चॅट ने श स थेट 6 0 आता पाहत आहेत.
या मित्रांनो लाईव्ह वरती. अरे हो, नमस्कार मित्रांनो, या सर्वांनी गप्पा मारायला स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं. अरे सबस्क्राईब करा रे भाऊ पटापट आणि कमेंट करत राहा, लाईव्हला लाईक करत राहा.
कॅमेरा मा री ग्री हाय लाईक श चॅट ने शे स थेट ब 0 33 0 34 सेकंद. रात्रीचे 0 आता पाहत 38 0 1 थेट 40 0 1 थेट बे 0 3 थेट 44 0 5 थेट 6 0 7 थेट 8 0 1 थेट 50 0 1 थेट 52 0 4 थेट 55 थेट 56 0 7 थेट 58 0 1 0 1 मिनिट थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट पटापट या मित्रांनो, पटापट चला लवकर. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. हिंद मनाचे दैवत सारे शिवशक्ती माऊली.
1 0 1 थेट 1 मिनिट 42 0 1 थेट 1 0 कॅम 0 1 मिनिट 47 0 1 मिनिट 50 0 1 थेट 1 मिनिट 52 0 1 मिनिट 54 0 1 मिनिट 7 0 1 मिनिट 0 2 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
नमस्ते नमस्ते, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती.
2 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. लाईक केलेले नसेल तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोणाच तरी लाईक आलेले, धन्यवाद धन्यवाद.
कॅमे मा रि ग् हाय लाईव्ह श चॅट ने शे स थेट 3 मी रात्रीचे 3 वाजून 5 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
9 आता पाहत आहेत 1.
कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
3 थेट श च श तत्वे चॅट ने स थेट 4 9 आता पाहत आहेत 1 लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. <laughs> ए, मला वाटलं खरंच ब्लूटूथचा टेप आणला काय करू.
4 16 आता पाहत आहेत 1 लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करा भावानो.
10 आता पाहत आहेत 1 लाईक.
स्वागत है आप सभी का मेरे लाइव में.
च थेट युनिक डान्स ऑफिशियल हा शेप फेस रेड हा मध्ये आहे. दोन आयटम.
स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर न श स थेट 5 14 आता पाहत आहेत 2 लाईक. 5 थेट श न च युनिक डान्स ऑफिशियल जय श्री राम फेस रेड हा शेप बटन सूचीमध्ये आहे 3 आयटम.
जय श्री राम, जय श्री राम. आप कहाँ से हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए और मेरे शॉर्ट वीडियो पर एक कमेंट कीजिए, मैं आपको रिटर्न कर दूंगा.
चॅट पर्याय न श स थेट 5 12 आता पाहत आहेत 2 लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो भैया, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए.
5 थेट स श ने च Unique dance official OK button सूचीमध्ये आहे चार आयटम.
Thank you, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
यूनिक डांस ऑफिशियल. आपका नाम क्या है? स्वागत है आपका लाइव में. यूनिक डांस ऑफिशियल, वाह वाह, नाम अच्छा है आईडी का, आपके चैनल का. बहुत बहुत धन्यवाद.
चॅट निर शे स थेट सात आता पाहत आहेत दोन लाईक.
सात मित्र आहे शिशीवरती, तर कमेंट करा भावांनो. आपलं चॅनल असेल तर नक्की भेट द्या माझ्या चॅनलवरती, मी पण आपल्याला रिटर्न करेल. माझ्या व्हिडिओवरती कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी कमेंट करा माझ्या व्हिडिओवरती.
चार आता पाहत आहेत दोन लाईक.
लाइक कीजिए, कमेंट कीजिए फटाफट और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
सहा चार आता पाहत आहेत दोन लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो भैया.
कॅमे माय री ग्र री माय कॅ चार आता सात थेट शेअर नि Unique dance official Kishan dance 150 21K subscribe आहे.
Thank you, thank you.
Smiling.
Thank you, thank you.
Smiling button सूचीमध्ये आहे पाच आयटम.
Thank you sir.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने शे थेट नऊ आता पाहत आहेत दोन लाईक.
लाइक करो फटाफट, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करा सर्वांनी.
चार आता पाहत आहेत दोन लाईक. आठ थेट Unique dance official Kishan dance 150 21K subscribe आहे. च ने श समा थेट आठ चार आता पाहत आहेत दोन लाईक.
होम थिएटरच जसा काही. कमेंट करो फटाफट फटाफट.
एक आता पाहत आहेत दोन लाईक. आठ मी एक आता पाहत आहेत दोन लाईक.
<laughs> आमचा काय पिझ्झा करतो काय?
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
फटाफट फटाफट कमेंट करा सर्वांनी.
9 0 आता पाहत आहेत 2 लाईक. 1 आता पाहत आहेत न थेट श ने चा मोहम्मद रिजवान किड्सवेअर 00 बटन सूचीमध्ये आहे.
नमस्ते मोहम्मद भैया, नमस्ते.
सहा आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सलाम भैया. स्वागत है आपका लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. मोहम्मद भैया, कहाँ से हो आप?
मोहम्मद.
नको नको नको.
Sorry sorry.
Chat ने श थेट 9 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो भैया. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक कर दीजिए.
10 1 आता पाहत आहेत 2 लाईक. 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
आता अरे देवा, थांबा. कमेंट करो फटाफट.
1 आता पाहत आहेत 2 लाईक. 1 आता पाहत आहेत 2 लाईक. 10 थेट 1 आता पाहत आहेत 2 थेट
थांबा, लाईव्ह चालू होते माझे ऑनलाईन.
आहे. यू.